नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल किंवा शेतीशी संबंधित कोणताही व्यवसाय करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपले कृषी उत्पादन थेट ग्राहकांपर्यंत कसं पोहोचवायचे, तेही मार्केटच्या कोणत्या त्रासाशिवाय आणि कोणत्याही मध्यस्थीशिवाय. तसेच आपल्या उत्पन्नात दोन ते तीन पटींनी वाढ कशी करायची तेही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मी वैजनाथ गाडेकर ETaxwala मध्ये आपलं स्वागत करतो. आपला जो शेतकरी आहे तो शेतीमध्ये प्रचंड मेहनत करतो, खूप खर्च करतो आणि निसर्गाशी स्पर्धा करून शेतीमध्ये उत्पादन घेतो. पण दुर्दैव असं आहे की त्यांचा जो नफा आहे तो कोणातरी मध्यस्थी किंवा व्यापारी किंवा मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्या खिशात जातो आणि शेतकऱ्यांना आपला माल उत्पादनानंतरही योग्य दर मिळत नाही, योग्य भाव मिळत नाही आणि त्यांना कुठेही न्याय मिळत नाही. पण आता काळ बदलला आहे. आता डायरेक्ट टू कन्झ्युमर म्हणजेच डी टू सी म्हणजेच मराठीमध्ये थेट विक्री या मॉडेलमुळे शेतकरी आपला जो माल आहे तो आपला स्वतःचा ब्रँड तयार करून थेट ग्राहकापर्यंत आपल्या लोकल मार्केट, आपल्या स्टेट लेवलवर, डोमेस्टिक लेवलवर किंवा इंटरनॅशनल लेवलवर एक्सपोर्ट करू शकतो आणि आपला माल आपल्या ग्राहकापर्यंत पोहोचू शकतो, ते फक्त या डी टू सी मॉडेलमुळे. तर काय आहे हे डी टू सी मॉडेल? तर डी टू सी म्हणजे डायरेक्ट टू कन्झ्युमर. यामध्ये कुठलाही एजंट, व्यापारी, कोणताही दलाल किंवा कोणत्याही कंपनीशिवाय शेतकरी आपला जो माल आहे तो ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. यालाच बोलतात डी टू सी मॉडेल. या मॉडेलमध्ये शेतकरी जे आहेत आणि त्यांचं जे उत्पादन आहे ते व्यवस्थित पॅकेजिंग, Branding आणि विक्री हे सगळं काही चांगल्या पद्धतीने करून स्वतः विक्री करतात आणि त्याचा सर्वाधिक फायदा हे स्वतः घेतात. म्हणजे जो काही नफा आहे तो तुमच्याकडेच राहतो, तो कुठेही डिस्ट्रीब्यूट होत नाही. मग कसं सुरू करायचं आहे हे डी टू सी मॉडेल किंवा आपला जो माल आहे तो डायरेक्ट आपल्या ग्राहकापर्यंत कसा पोहोचवायचा आहे, काय काय तयारी करायची आहे, आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. मग यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमचं प्रोडक्ट ठरवायचं आहे, तुमचं जे उत्पादन आहे ते ठरवायचं आहे की आपल्याला एक्झॅक्टली काय विकायचं आहे, जे की डायरेक्ट ग्राहकांना विकायचं आहे. हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. यावर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे की आपल्याला काय विकायचं आहे, काय लोक घेऊ शकतात ते ठरवणं. मग यामध्ये तुमचे जे फ्रेश फ्रुट्स आहे किंवा व्हेजिटेबल्स आहे, म्हणजे ताजी फळं, भाज्या किंवा व्हॅल्यू ऍडिशन केलेले उत्पादन, म्हणजे जे काही आपण प्रक्रिया केलेले उत्पादन आहे, जसे मध आहे, लोणचे आहे, मसाले आहे, काही आटा आहे किंवा रस म्हणजेच ज्युसेस किंवा सुकामेवा, ज्याचा पुढे चांगला ब्रँड होऊ शकतो असं प्रोडक्ट. तुम्ही तुमचे सगळेच प्रोडक्ट घेऊन एक ब्रँड नाही तयार करू शकणार, तर आपल्याला अगोदर प्रोडक्ट डिसाईड करायचा आहे की कोणता प्रोडक्ट विकायचा आहे, कशाला मागणी आहे, कशाचा आपण रेग्युलर सप्लाय करू शकतो आणि कशाचा चांगला मोठा ब्रँड होऊ शकतो. असं सुरुवातीला एकाच प्रोडक्टवर तुम्हाला काम करायचं आहे. मग जेव्हा तुम्ही प्रोडक्ट ठरवता त्यानंतर सेकंड स्टेप येते Packaging आणि Branding. म्हणजेच आता ही वेळ आलेली आहे की तुम्हाला तुमच्या उत्पादनाची एक ओळख तयार करायची आहे, कारण आज ग्राहक फक्त उत्पादन घेत नाही तर तो विश्वास विकत घेतो, ट्रस्ट विकत घेतो. तो जो पैसे देतो तो फक्त तुमच्या प्रोडक्टचे देतो असं नाहीये, तुमच्यावर भरोसा आहे म्हणूनच तो पैसे देतो आहे. म्हणून आपल्याला पॅकेजिंग आणि Branding वर चांगल्या पद्धतीने काम करायचं. मग जे तुमचं उत्पादनाचं जे पॅकेजिंग आहे ते एकदम अट्रॅक्टिव्ह, मार्केटमध्ये कितीही कॉम्पिटिशन जरी असेल तर आपलं जे प्रोडक्ट पॅकेजिंग आहे ते एकदम कॉम्पिटिशन मध्ये पुढेच राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला पॅकेजिंग करायचं आहे, जे की एकदम आकर्षक, मजबूत आणि माहितीपूर्णही असणं आवश्यक आहे. मग जे आपण लेबल करणार आहे, लेबलिंग करणार आहे, प्रॉपर नाव, कोणी बनवलेलं आहे, त्याचं वजन किती आहे, एक्झॅक्टली त्याच्यामध्ये काय आहे, त्याचं उत्पादन कधी घेतलेलं आहे, समाप्ती कधी झालेली आहे आणि जो आपला फूड नंबर आहे आणि जर बिझनेसचं जे काही नाव आहे, प्रोप्रायटरशिप असेल तर तुमच्या बिझनेसचं नाव द्या, कंपनी असेल तर कंपनीचं नाव करा, म्हणजे चांगल्या पद्धतीनं ब्रँडिंगही होईल. आणि जे आपण आपल्या ब्रँडचं नाव ठरवणार आहोत तर ते एकदम लहान आणि लोकांच्या ताबडतोब लक्षात राहील असं आपल्याला ठेवायचं आहे. बघा, हे खूप महत्वाचा टप्पा आहे. ब्रँड नेम जर तुम्ही एकदम क्लिष्ट किंवा लोकांना लक्षातच राहत नाही असं जर ठेवलं तर तर आपले कस्टमर त्यांच्या लक्षात राहणार नाही आणि ते पुन्हा ऑर्डर करणार नाही. मग यामध्ये जसं बघा, ग्राम शक्ती लोकांच्या ताबडतोब लक्षात राहतं आणि आपला काहीतरी एक रुरल टच आपण इथे देतो आहोत. मी जस्ट हे एक्झाम्पल साठी सांगतो आहे. देसी टेस्ट, फार्म फ्रेश किंवा गावाचा स्वाद असे नावं की जे लोकांच्या लक्षात राहत आहे असं नाव आपण एक ब्रँड नेम फायनल केलेलं आहे. हा झाला सेकंड स्टेप. आता थर्ड स्टेप, यामध्ये आपल्याला सेल्स चॅनल फायनल करणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला विक्रीचे कोणते कोणते मार्ग आहेत जे की डायरेक्ट मार्केटिंग चॅनलच्या माध्यमातून जातात आणि या चॅनलच्या माध्यमातून डायरेक्ट आपण आपल्या कस्टमर पर्यंत पोहोचू शकतो. मग यामध्ये सुरुवात तुम्ही तुमच्या स्थानिक बाजारापासून करू शकता किंवा जे काही साप्ताहिक बाजार असतो तर तिथूनही करू शकता. तिथे आपल्याला आपण आपला स्टॉल लावू शकतो आणि आपले जे चांगले पद्धतीने पॅकेजिंग केलेले प्रोडक्ट आहे तिथे लावू शकतो. पण यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपली जी पॅकेजिंग आहे अट्रॅक्टिव्ह, क्लिअर कट, स्वच्छ असणं आवश्यक आहे आणि जे आपले जे प्राइसिंग आहे, रेट आहे तर ते एक समान असायला पाहिजे. म्हणजे कुठल्याही मार्केटमध्ये गेलं तरी आपला त्या प्रोडक्टचा जो दर आहे तो एक समान आहे. आणि तसेच जे आपण नाव ब्रँड नेम फायनल केलेलं आहे तर तेच नाव सर्व प्रोडक्टवर तुम्हाला वापरायचे आहे. मग जसं स्थानिक बाजार आहे तसंच तुम्ही फार्म टू होम या मॉडेलवरही काम करून तुमचा जो प्रोडक्ट आहे ते तुमच्या ग्राहकापर्यंत पोहोचू शकता. फार्म टू होम मध्ये आपल्या गावातील, आपल्या शहरातील जे आपले टार्गेट कस्टमर आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही सबस्क्रिप्शन मॉडेल सुरू करू शकता. म्हणजेच जे तुमचे टार्गेट कस्टमर आहे तर त्या कस्टमरला तुम्ही दररोज किंवा दर आठवड्याला तुमचे जे प्रोडक्ट आहे, ताज्या भाज्या, दूध, अंडी, फळं हे घरपोच मिळेल अशी सोय तुम्हाला करायची आहे. याला बोलतात सबस्क्रिप्शन मॉडेल. म्हणजे आपले ग्राहक अगोदरच ठरवलेले आहे, आपलं सर्व डील अगोदरच झालेलं आहे, आता आपल्याला फक्त रेग्युलर ठरल्याप्रमाणे डिलिव्हरी करायची आहे. मग असे ग्राहक तुम्हाला जोडायचे आहे. हे सर्व एकदाच होतं असं नाहीये, हे सर्व हळूहळू स्टेप बाय स्टेप तुम्हाला करायचं आहे. आणि या मॉडेलमुळे तर कित्येक असे शेतकरी आहे जे महिन्याला लाखोंचा नफा कमवत आहे आणि त्यांचा ब्रँडही चांगला मार्केटमध्ये टिकून आहे. म्हणजे सेल्स चॅनल आहे. यामध्ये थर्ड आपण हे बघूयात की जे आपलं सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, याचाही तुम्हाला चांगला प्रभावी वापर करायचा आहे. कारण हे जे मी पर्याय तुम्हाला सांगतो आहे हे एकदम स्वस्त आणि इफेक्टिव्ह आहे. मग यासाठी तुमचे जे टार्गेट कस्टमर आहे त्यांचा डेटा कलेक्ट करून तुम्ही त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करू शकता, ब्रॉडकास्ट करू शकता आणि जे आपले सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तिथे तुम्ही तुमच्या बिझनेसच्या नावाने पेज तयार करणं आवश्यक आहे आणि तिथे आपल्या प्रोडक्ट बद्दल डेली लोकांना एज्युकेट करणं आवश्यक आहे, ऍडव्हर्टाइजमेंट करणं आवश्यक आहे. मग यामध्ये तुम्ही दररोज आपल्या शेतीचे, आपल्या उत्पादनाचे पॅकेजिंग पॅकेजिंगचे फोटो, व्हिडिओ तयार करा, शेअर करा. कारण लोकांना शेतकरी प्रत्यक्ष काम करताना पाहायला आवडतं, म्हणून आपल्याला आपल्याला दाखवायचं आहे. आणि बघा, जो लोकांना दाखवत नाही, बोलत नाही की आपले प्रोडक्ट काय आहे, जर तुम्ही बोललेच नाहीये तर लोकांना माहिती होणार नाही. म्हणून अवेअरनेस क्रिएट करणं आवश्यक आहे. मग या अवेअरनेस मध्ये तुम्हाला ट्रॅडिशनल आणि डिजिटल हे दोन्हीही प्लॅटफॉर्म वापरायचे आहेत, दोन्हीवरही तुम्हाला ऍक्टिव्ह राहायचं आहे. कारण आताचा जो जमाना आहे तो डिजिटली खूप ऍक्टिव्ह आहे, तर म्हणून तुम्हालाही डिजिटल व्हायचं आहे. तिथे तुमचे प्रोडक्ट, तुमचं ब्रँड रेग्युलर त्याच्याबद्दल शेअर करायचं आहे, लोकांना एज्युकेट करायचं आहे, अवेअरनेस वाढवायचा आहे, ऍडव्हर्टाइजमेंट करायचे आहे. चौथा ऑप्शन हा आहे की तुमचे जे स्थानिक दुकानं आहे की तुमच्या किंवा तुमच्या टार्गेट एरियामध्ये जे काही स्थानिक दुकानदार किंवा ऑर्गॅनिक स्टोअर जे आहेत तर त्यांच्यासोबत तुम्हाला भागीदारी करायची आहे, टायअप करायचा आहे. मग यामध्ये किराणा दुकान असू शकतात, ऑर्गॅनिक काही स्टोअर्स असू शकतात किंवा काही कॉफी शॉप असू शकतो. तर बघा, असं स्टडी करा की आपण कोणासोबत टायअप करू शकतो. मग यांच्यासोबत टायअप करा, त्यांनाही चांगलं शेअरिंग द्या आणि त्यांना ही हमी द्या, हा विश्वास द्या की आम्ही रेग्युलर तुमचा या प्रोडक्टचा सप्लाय करण्यासाठी सक्षम आहोत. आणि डिजिटल मध्ये किंवा आपला पाचवा ऑप्शन हाच आहे सेल्स चॅनल मध्ये की जे काही ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे तर त्यावर आपल्याला हंड्रेड पर्सेंट आपलं प्रेझेंटी दाखवायचं आहे. तिथे आपल्याला आपलं अकाउंट ओपन करायचं आहे. जसे की फ्लिपकार्ट आहे, अमेझॉन आहे, बिग बास्केट आहे, तर तिथे तुम्हाला सेलर ऍज अ सेलर म्हणून अकाउंट ओपन करायचे आहे आणि आपले जे प्रोडक्ट आहे ते तिथे लिस्ट करायचे आहे. बघा, चांगलं जर तुम्ही तिथे प्रेझेंटेशन करत असाल, चांगलं तुमचं सेलर अकाउंट ओपन करून त्याला प्रॉपरली डिझाईन करत असाल तर तुम्हाला ऑर्डर येणं सुरू होऊ शकतं. यासाठी काही जे फूड रजिस्ट्रेशन आवश्यक आहे ते तुम्हाला अगोदर तिथे घेणं आवश्यक आहे. जीएसटी रजिस्ट्रेशन जे आहे तेही घेणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाची आणि पाचवी स्टेप की तुमची ब्रँड स्टोरी सांगा. बघा, जे आपले कस्टमर आहेत तर त्यांना आपलं फक्त प्रोडक्ट नको असतं, त्यांना हे जाणून घ्यायचं असतं की तुम्ही कोण आहात, तुमची कंपनी कोणती आहे आणि तुमची अशी ब्रँड काय स्टोरी आहे. बघा, असे कित्येक कंपन्या आहेत, कित्येक ब्रँड आहेत, त्या ते फक्त फेमस झाले ते त्यांच्या ब्रँड स्टोरीमुळे. म्हणून आपली जी पॅकेजिंग आहे किंवा आपलं जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे किंवा जिथे जिथे आपण शेअरिंग करतो तर तिथे सगळे सगळ्या ठिकाणी आपल्याला आपली ब्रँड स्टोरी शेअर करायची आहे. म्हणजे ब्रँड स्टोरी म्हणजे जसं की हे उत्पादन एका शेतकरी कुटुंबाने सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले आहे किंवा आम्ही थेट शेतातून तुमच्या घरापर्यंत शुद्ध अन्न पोहोचतो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने ही स्टोरी तयार करा आणि शेअर करा. कारण जेव्हा तुम्ही तुमची story as a farm story म्हणून सांगता तेव्हा तुमचा जो कस्टमर आहे तुमच्या उत्पादनाशी, तुमच्या प्रोडक्टशी एक भावनिक असं नातं जोडतो आणि तुमचं प्रोडक्ट जे आहे ते परचेस करतो आणि रेग्युलर परचेस करत राहतो. हे सर्वात महत्वाचं आहे. त्यानंतर पुढची स्टेप आहे की लॉजिस्टिक्स म्हणजे सप्लाय करण्याचं जे नेटवर्क आहे ते आणि ग्राहक सेवा म्हणजे कस्टमर एक्सपिरियन्स, कस्टमर सर्व्हिस, इथे तुम्हाला थोडी सुधारणा करायची आहे. कारण विक्रीमध्ये लॉजिस्टिक्स आणि कस्टमर सेवा, कस्टमर सर्व्हिस हे खूप महत्वाचं आहे. यामुळेच कस्टमर आपल्याला ऑर्डर करतात, रेग्युलर ऑर्डर करत राहतात. पण जर त्यांनी ऑर्डर केलेला माल जर त्यांना लेट मिळतो आहे, खराब क्वालिटीमध्ये मिळतो आहे, तर त्यांचा तो जो एक्सपिरियन्स आहे तो खराब होतो आणि नंतर आपल्यावरचा भरोसा जो आहे तो कमी कमी होत जातो. म्हणून तुम्हाला तुमच्या कस्टमरला वेळेवर क्वालिटी माल पोहोचवायचा, व्यवस्थित पॅकेजिंग करून पोहोचवायचा आहे. यामध्ये त्यांची काही जर तक्रार असेल तर ती तात्काळ सोडवायची आहे, त्याला तात्काळ उत्तर द्यायचं. आणि जे डिलिव्हरी आहे तर त्यासाठी तुम्ही तुमचे जे स्थानिक ट्रान्सपोर्ट आहे किंवा जे ऑनलाईन आहे जसे स्विगी आहे, झोमॅटो आहे, तर यांच्यासोबत सुद्धा टायअप करून या सर्व्हिसेस तुम्ही वापरणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुमचे जे कस्टमर आहे तर त्यांच्याकडून तुम्हाला रेग्युलर फीडबॅक घ्यायचा आहे आणि त्यांचा जो फीडबॅक येईल त्यानुसार तुम्हाला तुमच्या प्रोडक्टमध्ये, तुमच्या बिझनेसमध्ये चेंजेस करत राहायचे आहे. आता हा जो डी टू सी कन्सेप्ट आहे यासाठी काही सरकारी मदत मिळते का, काही योजना आहेत का, त्याबद्दल आपण बघूया. तर आपल्या सरकारकडून डी टू सी साठी म्हणजे थेट विक्रीसाठी आणि व्हॅल्यू ऍडिशन साठी म्हणजे मूल्यवर्धन जर काही करत असाल तुम्ही तुमच्या प्रोडक्टमध्ये तर अशासाठी खूप सगळ्या स्कीम्स आहेत, ज्यामध्ये P M F M E आहे. या P M F M E scheme मध्ये तुम्हाला पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते. त्यानंतर आहे ॲग्री इन्फ्रा फंड म्हणजे agricultural infrastructure fund A I F, यामध्ये कोल्ड स्टोरेज आणि पॅकिंग युनिट साठी तुम्हाला कर्ज मिळतं. त्यानंतर जर तुम्हाला एक्सपोर्ट जर करायचं असेल तर एक्सपोर्ट मध्ये Branding आणि मार्केटिंग साठी जो काही खर्च येतो तर त्यामध्ये अपेडा हे जे एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल आहे त्यांच्या मार्फतही चांगल्या प्रकारे मदत मिळते. तसेच मार्केटिंग साठी आर के व्ही वाय यांची रफ्तार ही पण एक स्कीम आहे, तीही तुम्ही जरूर ट्राय करू शकता. आणि सोबतच स्टार्टअप जर असेल तर स्टार्टअप साठी ग्रांटही आता चांगल्या प्रकारे मिळतो आहे, तर तिथेही तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. या सर्व स्कीमचा वापर करून तुम्ही तुमचं उत्पादन, तुमची जी फॅक्टरी आहे किंवा तुमचं जे मार्केट आहे किंवा जे काही प्रोसेसिंग युनिट आहे तर ते चांगल्या प्रकारे वाढवू शकता, मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे ब्रँड बनवू शकता. तर मित्रांनो, आता वेळ आली आहे की शेतीला फक्त एक उपजीविकेचे साधन म्हणून न बघता व्यावसायिक नजरेतून बघण्याची आणि आपला स्वतःचा ब्रँड बनवण्याची. जर तुम्ही तुमचं उत्पादन थेट ग्राहकापर्यंत पोहोचवलं तर नफा, ओळख, सन्मान आणि ब्रँड या सगळ्या गोष्टी वाढतील. जर तुम्हाला मी तुमच्या उत्पादनासाठी मार्केटिंग स्ट्रॅटेजी आणि प्राइसिंग मॉडेल हे तयार करून द्यावं असं वाटत असेल किंवा हे जे D to C concept आहे याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, काही अडचण असेल, यामध्ये तुमची मदत तुम्हाला पाहिजे असेल तर जरूर तुम्ही माझ्याशी, माझ्या टीम सोबत, माझ्या एक्सपर्ट सोबत कनेक्ट होऊ शकता. किंवा काही अडचण असेल किंवा काही तुमचे प्रश्न असतील तर आता खाली कमेंट करू शकता. कमेंट मध्ये तुम्हाला लिहायचं आहे ready for direct sale, ready for D to C, आणि सोबतच तुम्हाला तुमचं जे प्रोडक्ट तुम्ही फायनल केलेलं आहे तेही सांगा, म्हणजे आपण तुमच्या प्रोडक्टवर आणखी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू शकतो आणि कसा ब्रँड बनवायचा आहे, कसं तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये सेल करायचं आहे यावर आणखी डिटेल व्हिडिओ बनवू शकतो. तुम्हाला आवडला असेल आणि अशाच पद्धतीनं ॲग्रिकल्चर मध्ये माहितीसाठी, नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा ज्यांना या व्हिडिओची आवश्यकता आहे. तर पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहोत की आपला स्वतःचा एक ॲग्री ब्रँड कसा तयार करावा, याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.